नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनल व नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड अवकल्ली तीन हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल किमान आहे तीन हजार सातशे कमालदार आहे चार हजार चारशे पन्नास तर दर आहे चार हजार तीनशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती अवकल्ले एकवीस हजार चारशे चार आठ क्विंटल किमान दरा आहे तीन हजार सातशे पन्नास कमाल दर आहे चार हजार दोनशे साठ सर्वसाधारण दर आहे चार हजार पाच रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर अवकल्ले पंधरा हजार आठशे सत्तर क्विंटल किमान आहे चार हजार दोनशे कमाल दर आहे चार हजार सातशे एक्कावन्न सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना अवकल्ले सतरा हजार तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटल किमान दर आहे तीन हजार शंभर कमाल दर आहे चार हजार आठशे पन्नास दराई चार हजार एकशे पन्नास रुपये